पोह्यांचा अतिशय कमाल असा आज आपण नाश्ता बनवलेला आहे. संपूर्ण रेसिपी तुम्ही स्किप न करता पाहून घ्या. नमस्कार, आज आपण एक वाटी पोहे आणि एक कच्चा बटाटा यापासून सुंदर असा एकदम चविष्ट असा नाश्ता तयार केलेला आहे, जो की मुलांना बटाटा आवडत नाही, पोहे आवडत नाही अशा मुलांना तुम्ही देऊ शकता आणि ते हा पदार्थ आवडीने खाऊ शकतील. बाहेरून कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट पाहू शकता तुम्ही, मी एका बोटामध्ये तोडत आहे. इतका छान असा नाश्ता आहे. संपूर्ण रेसिपी तुम्ही स्किप न करता पाहून घ्या आणि तुम्हाला रेसिपी आवडल्यास आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर देखील करा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा आणि बाजूचं बेल आयकॉनचं बटनही दाबा. चला तर आपण पाहून घेऊया पोह्यांपासून आणि एक कच्च्या बटाट्यापासून आपण नाश्ता कसा तयार केला आहे. नमस्कार, Swarnika Recipes Marathi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत. आज आपण एक वाटी पोहे आणि एक कच्चा बटाटा यापासून एक झटपट तयार होणारा नाश्ता करणार आहोत, जो की करायलाही सोपा आहे आणि खायलाही चविष्ट आहे. चला तर आपण पाहूया रेसिपी काय आहे ते. या ठिकाणी पहा, एक वाटी पोहे मी घेतलेले आहेत, हे स्वच्छ साफ करून घेतलेले आहेत आणि एक बटाटा घेतलेला आहे, तोही स्वच्छ धुवून घेतलेला आहे. सर्वप्रथम एका भांड्यामध्ये मी पोहे काढून घेत आहे. आता ह्या पोह्यांमध्ये पाणी घालून आपल्याला पोहे दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. पाणी आपल्याला सगळं काढून घ्यायचं आहे आणि पोहे जे आहे दोन पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. पहा, पोह्यामधील पाणी मी काढून पोहे असे ठेवले आहेत. थोडंसं पाणी त्यात आपल्याला ठेवायचं आहे. पहा, इतपत मी पाणी ठेवलेलं आहे, कारण पोहे जे थोडंसं मुरायला पाणी लागतं, पूर्ण कोरडे नाही करायचे. पाहू शकता दोन ते तीन चमचे मी पाणी ठेवलेलं आहे. हे पाण्याच्या सोबत आपल्याला असंच ठेवायचं आहे, जास्त नाही, दोन ते तीन चमचे पाणी आहे. आता याला आपण झाकून ठेवूयात. तर पोहे आपण धुवून ठेवले आहेत, तोपर्यंत आपण बटाट्याचे जे आहेत सालं काढून घेऊयात. हे पहा, सालं काढून झालेली आहे. आता आपण याला धुवून घेऊयात. हे पहा, त्या भांड्यामध्ये पुन्हा पाणी घेतलेलं आहे आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला हा बटाटा जो आहे पूर्ण किसून घ्यायचा आहे. हे पहा, झालेले किसून. आता याच्यातलं पाणी मी दोनदा बदली करून घेत आहे आणि याला पाण्यातनं असा पिळून काढत आहे. तुम्ही याच्याऐवजी शिजवलेला बटाटाही घालू शकता. जर तुम्हाला कच्चा बटाटा नसेल वापरायचा तर तुम्ही बटाटा शिजवूनही घेऊ शकता. आता मी याच्यातलं पाणी जे आहे सगळं काढून घेत आहे. हे पहा, बटाट्यामध्ये सगळं पाणी मी जे आहे काढून टाकलेलं आहे. आता आपल्याला हा बटाटा जो आहे आपण पाण्यातनं काढलेला तो पोह्यामध्ये आपल्याला टाकून द्यायचा आहे. आता याच्यामध्ये आपल्याला काही मसाले टाकायचे आहेत. याच्यामध्ये पहा, एक चमचा लाल मिरची पावडर टाकत आहे. तुम्ही या ठिकाणी हिरवी मिरची पण वापरू शकता किंवा हिरव्या मिरचीचा ठेचाही टाकू शकता. अर्धा चमचा हिंग टाकत आहे. एक छोटा चमचा अर्धा हळद टाकत आहे. एक चमचा जिरे टाकत आहे. एक छोटा चमचा ओवा घालत आहे.
एक चमचा धना पावडर टाकत आहे, अर्धा चमचा चाट मसाला टाकत आहे म्हणजे अजून चवदार लागेल. अर्धा चमचा चिली फ्लेक्स टाकत आहे. तुम्हाला जर हे अजून चवदार बनत असेल तर तुम्ही याच्यामध्ये मॅगी मसाला टाकू शकता आणि एक कुरकुऱ्याचं पॅकेट जास्त पाचवलं ते पण तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. त्याने हा जो नाश्ता आहे अजून सुंदर लागतो आणि फारच चविष्ट बनतो. ही छोटी पळी आहे पहा माझ्याकडे. या पळीने पहा मी एक पळी तांदळाचं पीठ घेतलं असेल आणि तुम्ही जर असंच आपला जो पोहे खायचा चमचा असेल त्याने जर म्हणत असाल तर चार चमचे होतात. आणि त्यानेच पहा एक पळी मी बेसन पीठ घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचे आहे आपल्याला. थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊयात आणि हा गोळा चांगला असा हाताने आपल्याला मळून घ्यायचा आहे आणि असा ह्याला दाबायचा आहे जेणेकरून ह्याचा असा गोळा झाला पाहिजे. खूप सोपी रेसिपी पहा आणि झटपट तयार होणारी आहे. ना मिक्सरचा उपयोग केला आपण, ना कांदा टोमॅटो लसूण टाकला. पहा किती छान आणि झटपट आणि कमी साहित्यात तयार होणारी आहे आणि मुलांना पण आवडणारी आहे. तुम्ही संध्याकाळच्या नाश्त्याला करू शकता किंवा सकाळच्या नाश्त्याला करू शकता किंवा दुपारच्या वेळेस जेवण बनवायचा कंटाळा आला असेल तेव्हा पण तुम्ही हा पदार्थ बनवून झटपट खाऊ शकता. तुम्ही पाहू शकता आपण पाण्याचाही या ठिकाणी वापर केलेला नाहीये, पाणीही आपल्याला लागलेलं नाहीये. आता आपल्याला तुम्हाला जो शेप आवडेल तुम्ही त्या शेपमध्ये ह्याला बनवू शकता. तुम्हाला जर गोल करायचं असेल तर तुम्ही टिक्कीप्रमाणे असं गोल आकारही देऊ शकता, पण मी गोल आकार देणार नाहीये, मी याला चौकोनी असा आकार देणार आहे. हे पहा, हे असं थोडंसं हाताने पोहे कसं आपण पोह्यांची पावडर नाही केलेली, डायरेक्ट पोहे घेतलेले आहे, त्याच्यामुळे थोडासा आकार जो आहे आपला जाडसर होऊ शकतो, ओबडधोबड. हे पहा असा चौकोनी याला आकार घेऊन दे आकार देणार आहे. तुम्ही पण तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये याला आकार देऊ शकता. हे पहा किती छान दिसत आहे, तुम्ही पाहू शकता जवळून पण. याच पद्धतीने मी बाकीचेही बनवून घेत आहे. पहा अशा प्रकारे मी आकार देऊन घेतलेले आहेत. पहा तुम्हाला गोल द्यायचे असेल तुम्ही गोल देऊ शकता आणि तुम्हाला याच्यामध्ये काही भाज्या टाकायच्या असतील तर तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या पण टाकू शकता आणि तुम्ही तुमच्या आवडीचे मसालेही टाकू शकता. तुम्ही तुमच्या पद्धतीने याला अजून चविष्ट बनवू शकता. हे पहा तवा ठेवला आहे मी गॅसवर. आता याला मी तेल लावून घेत आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही याला जास्त तेलामध्येही आपल्या भज्यांसारखं तळून काढू शकता. मी यांना शालो फ्राईज करणार आहे, पण तुम्हाला हवं असल्यास तुम्ही तळून घेऊ शकता. हे पहा या ठिकाणी मी तीळ घेतलेले आहेत आणि या तीळमध्ये हे जे आहे असं ह्याला लावून घेत आहे अशा प्रकारे. ऑप्शनल आहे, नाही लावलं तरी चालेल आणि लावलं तर खूपच छान लागेल, क्रिस्पी क्रिस्पी. आता आपण एक एक तव्यावर सोडून देऊयात.
हे पहा, अशा प्रकारे मी टाकून दिले आहे सगळे. आता दोन्ही साईडने आपण त्यांना शालू फ्राय करून घेणार आहोत. बऱ्याच मुलांची पहा कंप्लेंट असते की मला पोहे नाही आवडत, मला बटाटा नाही आवडत, तर त्यांना तुम्ही अशा प्रकारची रेसिपी बनवून खायला देऊ शकता. पण यांना एक वाफ देऊया, म्हणजे सगळीकडून ते आतून एकसारखं शेकलं जाईल. हे पहा, पाच मिनिट झालेले आहेत वाफ देऊन. आता यांना आपण पलटी करूयात. हे पहा, थोडंसं गरम आहे, तुम्ही चमच्याने पलटी केले तरी चालेल, हाताने होते थोडे चटकं लागत आहेत पण एवढा काही जोरात लागत नाहीये. हे पहा, किती मस्त उकडून पण निघालेत आपण वाफ दिल्यामुळं आणि दिसायला पहा किती छान दिसत आहेत. पहा, मुलांच्या सगळ्या कंप्लेंट दूर होतील. न पोहे खाणारे न बटाटा खाणारे देखील आवडीने खाणार आहेत. आता याला दुसऱ्या साईडनी पण आपण वाफ देणार आहोत, जेणेकरून आतला कच्चा बटाटा आणि कच्चे पोहे छान असे आतून पण उकडून निघतील. हे पहा, दोन्ही साईडनी छान असे आपले शालू फ्राय झालेले आहेत. पहा, कमी तेलामध्ये आणि झटपट तयार होणारा नाश्ता आहे. पहा, मुलांना टिफिनला देऊ शकता, तुम्ही बाहेर कुठे चालत असाल प्रवासामध्ये तेव्हा नेऊ शकता आणि तुम्हाला मोकळ्या वेळेत काही चटपट खावंसं वाटलं तेव्हा देखील तुम्ही हा पदार्थ करून खाऊ शकता. आता आपण याला तव्याच्या बाहेर काढून घेऊयात. याचप्रमाणे उरलेले पण आहेत जे मी फ्राय करून घेत आहे सेम याच पद्धतीने. हे पहा, पाहू शकता आपल्या एक वाटी पोहे आणि एक बटाट्यापासून बघा किती सुंदर असा नाश्ता झालेला आहे. तुम्हाला पहा, मी एक तोडून दाखवत आहे, पाहू शकता. पहा, आतून पण किती छान झालेला आहे बघा, इतका सुंदर आणि इतका मऊ लुसलुशीत असा नाश्ता झालेला आहे पहा तयार आपला. अशा पद्धतीने तुम्ही नक्की घरी नाश्ता तयार करा आणि तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. तुम्ही कोणत्याही हिरव्या चटणीसोबत किंवा केचपसोबत किंवा शेजवान चटणीसोबतही खाऊ शकता हा पदार्थ, किंवा कोरडाही खाऊ शकता, खूपच चविष्ट लागतो. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्थ राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.